तर हॅलो भावांनो, तर भावांनो, सावंतवाडी म्हणजेच MH 07 जिल्ह्यात गेलेली दोघं, ही धीरज आणि यो. तर हे दोघं पण आली रिटर्न. आता आल्यानंतर डायरेक्ट त्यांना त्यांना नाही, आपणच कर्नाटकची गाडी म्हणजे हुबळीला चालल्या गाडी भावांनो. जस्ट ना आता हुबळीची गाडी भरून दिली आणि आता असं वाटायला लागलंय की मी स्वतः पण जाऊ गाडी बरोबर. काय करू, जातोच आज. काय रात्रात जाऊन लगेच खाली करून माघारी यायचे. सकाळी 4-5 वाजेपर्यंत, आत्ता आत्ता जर निघलो तर सकाळी 4-5 वाजेपर्यंत येतोय, काय विषय नाही भावांनो. तर चला, आज ह्या ट्रिपला, कर्नाटक हुबळी ट्रिपला मी स्वतः आहे आणि आता आम्ही तिघं मिळून जाणार आहे, काय विषय नाही. तर चला भेटूया पुढं भावांनो. वे टू कर्नाटक हुबळी, मी पण आहे भावांनो, काही विषय नाही. तर चला.